नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला आजचा लोकेशन दिसत असेल, आम्ही आलो डोंगरावर, खास करून पार्टीसाठी. बाबी, आपण काय आणलं आज पार्टीला मग?
पार्टीला बघू शकता हो काय आहे.
हे बघा, कशाला चिंबोर आणलाय. कमीत कमी 2 किलो तरी असेल, इतका मोठा चिंबोर आज आम्ही आणलाय पार्टीला. आणि आज आम्ही डोंगरामध्येच पार्टी करणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर चला, आम्ही आता करतून चिंबोरा साफ करायला. बघा चिंबोरा बघा किती मोठा आहे, काय साईज आहे चिंबोऱ्याची. 2 किलोचा चिंबोरा आणला डायरेक्ट पार्टीला आज आम्ही. बाब्या साफ कर मग आता, चल. श्रीनाथने केलेले आहे चिंबोरा साफ करायची सुरुवात. एकदम बिग साईजचा चिंबोरा आणलाय. मोरते का नाही?
मोर नाही.
बाबा बाबा, कातेशी मोरण.
शिंगरा बघा कसा आहे.
फक्त कवटीवर नको मारू, हातावर मारशील पटक्यान. बाबा बाबा, मजबूत आहे रे. जिम लावलेली वाटतं चिंबोऱ्यानी.
चिंबोऱ्याने जिम लावलेली.
प्रोटीन कंचा लावलेला. काही नाही, कंगाललाय. चिंबोऱ्यानी प्रोटीन लावलेलं आहे, त्याच्यामुळे श्रीनाथला काही मोडत नाही. श्रीनाथ तो मोठा आहे, मोठा वाटते तो हाताच्या पेक्षा रे. अरे बाबा, किती जोर लावत.
कवटी लगेच
खपला खपला, काही नाही, जम नाही. मोरल ना उपदल तसा. मोरला मोरला मोरला. अरे उब बांधला आपण, मोर नाही. मोर चल कटक्यान. शेवटी कातीचा वापर करायला लागलास पोऱ्याला. दे जोरान चल. मोरला मोरला. काय गोर निघला? अरे
यो बघ, पॅन्टला दिलाय बघ कसा.
नशीब पायने दिला.
तो बघा शिंगरा बघू शकता.
ज्याचा शिंगरा बघा.
हाताने मग बाबरा मोठा शिंगरा आहे नुसता.
तो चाललाय बघ, त्याला काय जोरत.
तो जाऊन दे, तो काय नाही.
श्रीनाथ दमला तोडून तोडून, आता मी तोडतोय. बघा मंग्यावर बसलं. कसला पाणी बघते रे? अख्खी ठेवू नाही.
कांदा कापायची सुरुवात आहे, चालू आहे, बघू शकता.
खास वयालवरून माणूस आलेला आहे तो.
कवटी उभत आहे, कवटी काही उबदान आहे.
नाही
मोरली कवटीची खालची बाजू.
कसा दुखतो यो.
लाव जोर.
कापला यो बघ. बाबा बेकार ना,
ओके, चिंबोरा चावला नाही पण चिंबोऱ्याची
कवटी लागली ही बघ.
दाखव.
आता याला तोरला पाहिजे मी डायरेक्ट.
अरे कवटी पाहिजे आपल्याला.
कवटी पाहिजे ना, कारशी कशी पण ती कवटी पाहिजे. निघला निघला भाई निघला,
फुल भरलेला आहे मस्त.
फुल भरलेला आहे. त्या सगळ्या कारू नाही द्या नको ना आपल्याला. दाजलाय दाजलाय तो. काय झाला? कवटी निघता निघत नव्हती, शेवटी निघली. एक पीस बनवू, छोटे आहेत. एक पेंद्याशी सगळी जण जेवतील, नाही एक जण जेवू शकतो एक पेंद्याशी.
येत का?
मुरुवांचे
जाईन एक फोन कर.
हा काचे मराठी भरले.
हा हा चालेल.
हे पोक आहे का काय? नाही नाही, भरलेला आहे, मांस आहे ना. चला साफ करून झालाय. मग आता साफ करून झाला आपला चिंबोरा. आता मग आता आपण भात बनवून ठेवू एकीकडे. पाणी कमी आहे का?
लसूण चेचायची पद्धत बघ,
भात ठेवलाय एकीकडे. आता आपण लगेच चिंबोरा बनवू.
दाखवते ना काय आहे.
तर एकीकडे चिंबोरा बनवला घेऊ, एकीकडे भात ठेवला, एकीकडे चिंबोरा बनवला घेऊ. पहिले आपण तेल टाकून घेऊ.
ते काय
हा टाकून सगळं. आज बोलूच घेतली पास. कांदा टाकून घेऊ.
मसाला हळद आपण टाकून घेऊ. कांदा झालेला आहे, अगोदर हळद टाकू. त्याच्यानंतर आपला काश्मीरी मसाला, हा काय जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे आपण 3-4 चमच टाकू. त्याच्यानंतर आपला हा मसाला आहे घरगुती, तो पण टाकून घेऊ. हा थोडासा तिखट आहे, त्याच्यामुळे 2च चमचे टाकू. पाणी दे रे जरासा.
आज बोलतो मी
ग्रेव्ही झालेले मस्त आहे की थोडीशी चिंबोरा टाकून देऊ याच्यामध्ये. झालं लाल ग्रेव्ही तर कडक झाली. एकीकडे भात पण होते आपला.
बाबा तुला आपण करा आवाज.
हे बघा कसा आवाज येत आहे, मस्त झालाय. शिंगरू बघा, शिंगरू एक नंबर झालाय. वास तर भारीच येत आहे. बघू आता खाताना. हे बघा आता सर्व आपला बनवून रेडी झालेला आहे आणि श्रीनाथनी केलेले आहे जेवण घ्यायला सुरुवात.
मी ओपन करून ठेव.
पहिले भात घेते का,
पहिले भात घेतो, मग बघा काय घेतं.
नंतर घे चिंबोरा.
यश.
शिंगरू. लोकेशन बघू शकता, लोकेशन पूर्ण झाडं आहेत, मस्त लोकेशन आहे. हे का
या बघा आता दाखव ऐ चिंबोरा दे ती प्लेट दे इकडे चिंबोरा.
हे बघा चिंबोरा, चिंबोरा घेते बघा आता चिंबोरा. शिंगरूस आया आया कशाला येतो शिंगरू. शिंगरू घेतला शिंगरू.
घेतला सुटली तुझे.
अरे काय कौशी घेत पोरा तोंडा कर बघ तरी बघ.
माझ्या घे, त्यान घे, त्यान घे.
अरे बघ असं चगलतंय. कसा आलाय मात? एक नंबर.
मस्त.
बाई उचलं नाही.
बघू शकता शिंगरा हाताची चार बोटाने बसत माझे.
शिंगरा. जेव जेव झाला चल. हे बघा आता सर्वजण बसलो तर मी जेवायला मस्त की.
काय शिंगरा पोरता पोरता
तुम्ही पण या सर्वांनी जेवायला. तर चला आम्ही करतो नंतर जेवायला सुरुवात. मस्त की बघा, काय व्ह्यू आहे, एक नंबर. वारा वगैरे एक नंबर सुटलाय. यश कसा आलाय मागचा?
एकच नंबर झालाय.
नक्की ना?
मारता वा एकच नंबर.
दीप कसा आलाय?
बघ
हे बघा सावल ना ई कशाला का
शिंगरू बघा, शिंगरू.
झुपलं नुसतं गावाला.
शिंगरू बघा, शिंगरू.
नक्कीच तुम्ही आजचा आमचे व्हिडिओ बघितले असाल. भरपूर अशी मजा आली चिंबोरा बनवायला आणि व्ह्यू तर भारीच होता. लोकेशन पण एकदम कडक होता. खूप मजा आली पार्टीला. तुम्हाला पण अशा लोकेशनला पार्टी करायचं तर नक्कीच आपल्या चॅनलवरती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन टाकतो, नक्कीच या लोकेशनवरती या तुम्ही पार्टीला, खूपच मजा येते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, Comment आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Like, comment.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.